आपलं अभिनंदन.
गाडी आली बाबा देव.
बघा शिवा, छोटा शिवा.
आत्ता आलेला शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
चला चिंतामण शेलके वाकसकरांची गाडी निघाली पायथ्यावर. नवीन खरेदी, काय नाव आहे त्याचं? अर्जुन.
कॅडबरीना अर्जुन पायथ्या पळण्याकरता चाललाय बघा.
आणि रुद्र महेश शेठ खंटे आंबे टेंबेला जोर दिले. निखिल शेठ खुटकर आणि पियुष गायकर एक एक ग्रुप मुद्रे ही प्रेक्षणीय गाडी मैदानात जमली. ठीक आहे, निघाला बलमा, निघाला पळण्यासाठी सर्वज्ञ कैलास वैखरे आणि सायली मंगेश वैखरेकरांचा बलमा निघाला. बलमासोबत बिसलरी निघाली हुमगावकरांची. सुंदर गाडी पळणारे बलमा आणि बिसलरीची गाडी. छोटी वासरत पण बघा कसा गती आहे, कशी स्पीड आहे. गाडी आली पायथ्यावर.